नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे काकडा अभंग ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. उठा पांडुरंगा प्रभात समयोपातला, उठा पांडुरंगा प्रभात समयोपातला, वैष्णवांचा मेळा गरुड पारी दाटला, वैष्णवांचा मेळा गरुड पारी दाटला, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत, सुरवरांची दाटी उभे जोडोनी हात, सुरवरांची दाटी उभे जोडोनी हात, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत, शुकसनकादिक नारद तुंबर भक्ताच्या कोटी, शुकसनकादिक नारद तुंबर भक्ताच्या कोटी, कवाडा आडुनी पाहता ती जगजेठी, कवाडा आडुनी पाहता ती जगजेठी, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत, सुरवरांची विमाने गगनी दाटली सकळ, सुरवरांची विमाने गगनी दाटली सकळ, रखुमाबाई माते वेगी उठवा घन निळा, रखुमाबाई माते वेगी उठवा घन निळा, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत, रंभादिक नाचती उभ्या जोडोनी हात, रंभादिक नाचती उभ्या जोडोनी हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत. पंचप्राण आरत्या घेऊन देवस्त्रिया येती. पंचप्राण आरत्या घेऊन देवस्त्रिया येती. भावे ओवाळीती राहे रखुमाईचा पती. भावे ओवाळीती राहे रखुमाईचा पती. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे. कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे. कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत. सुरवरांची दाटी उभे जोडोनी हात. सुरवरांची दाटी उभे जोडोनी हात. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत. चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी. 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 पाठीमागे डोळे झाकुनी उभी ते जनी. पाठीमागे डोळे झाकुनी उभी ते जनी. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत. सुरवरांची दाटी उभे जोडोनी हात. सुरवरांची दाटी उभे जोडोनी हात. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.